श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा जुने कपडे. आता जुन्या कपड्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणताल जुन्या कपड्याबद्दल काय जाणून घ्यायचं, तर बघा जुने कपडे आपण दान करू शकतो, पण ते शास्त्राला धरून, नियमाला धरून कशा पद्धतीने दान करायचे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता प्रत्येकच व्यक्ती आता सध्या काय आहे बघा, आपण अनेकदा आपल्याकडं काही वेळेस एकदाच कपडे घातलेले असतात तरी देखील आपण घेतो. आता महिलांचे तर खूप प्रकार आहेत. आपण साडी घालू शकतो, ड्रेस घालू शकतो, तसेच बघा जीन्स टॉप घालू शकतो, कुर्तीज लेगीज घालू शकतो. तसं पुरुषांचं नाही, पुरुषांना जीन्स शर्ट असे प्रकार आहेत. पण मग काही वेळेस काय होतं, आपण ट्रेंडनुसार कपडे घेतो. अनेक वेळा आपण काय करतो, आपल्या जुने कपडे आहेत ते आपल्या जवळच्या किंवा ओळखीच्या व्यक्तीला आपण देऊन टाकतो. थोडक्यात आता देऊन टाकणं म्हणजे समजा पैसे वगैरे न घेणं, समजा असेच देणं म्हणजे थोडक्यात दान केल्यासारखंच आहे. मग कपडे दान करतो समजा, पण जुन्या मालकाची ऊर्जा, भावना, अनुभव जे आपण ज्या व्यक्तीला कपडे देतो आणि जो व्यक्ती घालतो त्याकडे जातात. त्यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीवर देखील जो काही नकारात्मक प्रभाव आहे तो पडतो. आणि हा नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी जुने कपडे आपण दान करण्यापूर्वी काही महत्त्वाचे नियम जे आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. आता बघा आपले जे काही समजा जुने कपडे असतात मग त्याचे देखील नियम आहेत ज्यामुळे आपल्या जीवनात नकारात्मकता येत नाही. मग काय करायचं, हे कपडे स्वच्छ धुवायचे, म्हणजे धुवा किंवा मग धुतलेले, म्हणजे आपण समजा एखादी वेळेस एखादा ड्रेस घातलाय, साडी घातली आणि आता आपल्याला ती घालायची नाही, मग तशीच देऊ नका. ते अगदी धुवून काढा, पाण्यातून काढा आणि त्यानंतर दान करा. तसेच दान करण्यासाठी शुभ दिवस बघायचा. हे कपडे दान करण्यापूर्वी देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. स्वच्छता असावी. तसेच हे जे कपडे आपल्याला दान द्यायचे आहेत ते अगदी वापरण्यायोग्य असावेत, म्हणजे नक्कीच समोरचा व्यक्ती देखील ते कपडे नक्कीच परिधान करू शकेल, घालू शकेल, साडी नेसू शकेल, अशा स्थितीत असतील तरच द्या, नाहीतर नाही दिलेले बरे ना. तसेच बघा शुभ दिवस म्हणताल तर सोमवारसारख्या दिवशी दान करण्यासाठी हा चांगला शुभ दिवस आहे. तसेच कपड्यांना आपण नवीन जीवन देतो बघा. आता कुणाला तरी द्यायचे म्हणजे तर आपण त्यासाठी आपल्याला एक शुभ दिवस बघूनच द्यायचे आहेत. आता अनेक वेळा काय होतं, आपल्याला अशा चुका करायच्या आहेत बघा. बरेच काही व्यक्ती, महिला आपले जुने कपडे वापरलेले स्वतः इतरांना देतात. तसेच कपडे जाळायचे देखील नाही, हे पर्यावरणासाठी हानिकारक आहे. तसेच काही अशुभ दिवस आहेत बघा, या दिवशी कपडे दान करायचे नाहीत. आता गरजूंना दान केल्यामुळे नक्कीच बघा एक त्यांना देखील त्या कपड्यांचा पुनर्वापर होईल आणि योग्य ठिकाणी ते कपडे गेले ना तर त्याचा देखील समजा एक उपयोग होईल. असेच कुठेतरी समजा पर्यावरणाचं समजा आपण दूषित करण्यापेक्षा त्याचा वापर देखील होईल. त्यामुळे जुने कपडे देखील आपण बघा जेव्हा आपल्याला दान करायचे आहेत तेव्हा आपले जुने कपडे आपण नेहमी धुवून काढायचे बघा आणि त्यानंतर दान करायचे. तसेच बघा आपले यामुळे जी आपल्या कपड्यातील आपले जी काही समजा भावना, जी काही आपल्या शरीरातील सकारात्मकता जे काही असतं ते निघून जातं. जेव्हा आपण कोणत्याही व्यक्तीला आपले जुने कपडे दान करतो तेव्हा त्याचे दोषही कुठेतरी त्या व्यक्तीच्या शरीरात जातात. त्यामुळे रक्तदात्यालाही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे बघा तुम्ही नेहमी कपडे दान करत असताना धुतल्यानंतरच दान करा. तसेच जुने कपडे तुम्ही ज्या व्यक्तीला दान करत आहात त्यांच्याकडून समजा आपल्याला आपण एक त्या कपड्यासोबत 10 किंवा 11 रुपये देखील देऊ शकतो. कारण की बघा आपल्याला त्यासोबत काहीतरी दान देखील होतंय. तसेच अगदी शास्त्रानुसार जुने कपडे गुरुवारी कधीच दान करायचे नाहीत बघा. अशा प्रकारे जुने कपडे दान करण्याचा नियम देखील आपण बघितलेला आहे. तसेच आपण शनिवारी देखील हे जे जुने कपडे आहेत ते दान करू शकतो. तसेच गुरुवारी आपण हे जे जुने कपडे आहेत ते दान करू शकतो. आता शक्य असल्यास तुम्ही, मी तुम्हाला म्हटलं आता असं नाही की बाबा तुम्ही 100च द्या, 200 द्या, अगदी 10-5 रुपये असे जरी तुम्ही दिले त्यासोबत तरी देखील चांगले बघा. आणि जो व्यक्ती, समोरचा व्यक्ती देखील त्या कपड्यांचा योग्य वापर करेल, त्यांना देखील ते पटतंय, अशाच व्यक्तींना आपले जुने कपडे जे आहेत ते दान करा. किंवा विनाकारण कोणीतरी म्हणलंय जुने कपडे दान करावेत म्हणून आपण समजा कोणीतरी सांगतंय म्हणून करायचं, ते आपल्या मनात इच्छा नाही, मग अशा वेळेस नक्कीच दान करू नका. समोरची व्यक्ती देखील योग्य आहे का, समजा ते कपडे वापरेल का, किंवा आपण त्याला देतो त्यानं तिसऱ्याला देणे, असं करू नका. आपण तुमच्या परिचयाचे असतील किंवा बघा मग आपल्या ग्रामीण भागामध्ये अमावस्या मागण्यासाठी देखील बघा महिला येतात, मग आपण त्यांना देखील देऊ शकतो बघा हे कपडे. अशा प्रकारे आपण जुने कपडे नक्कीच दान करू शकतो. तर बघा आपण याबद्दल ही जी माहिती होती ती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.